नमस्कार. सध्या राज्यात सर्वत्र नगरपंचायत आणि नगर परिषद निवडणुकीची धामधूम सुरू आहे. दोन डिसेंबरला अ, नगर परिषद आणि नगरपंचायत अ, साठी निवडणूक पार पडणार आहे, तर तीन डिसेंबरला निकाल लागणार आहे. अ, त्यामुळे सर्वच पक्षांकडे तयारीसाठी जेमतेम पंधरा ते वीस दिवसांचा कालावधी उरला आहे. देगलूर शहरातही दोन हजार सोळा नंतर अ, पहिल्यांदा नगर परिषदेची निवडणूक होतीये, त्यामुळे सर्वच पक्ष कसून तयारीला लागलेत. काही पक्षांकडे उमेदवारांची रांग लागली आहे, तर काहींकडे अ, उमेदवार कमी पडतात अशी शहरात चर्चा होतीये. अ, याच दृष्टीने आज आपण अ, देगलूर शहरातील शिवसेना शिंदे गटाची नगर परिषदेच्या दृष्टीने कशी तयारी सुरू आहे, अ, हा पक्ष नेमकी कशी रणनीती आखतोय, अ, याबद्दल जाणून घेणार आहोत. या विषयावर बोलण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत अ, ज्येष्ठ पत्रकार आणि शिवसेना शिंदे गटाचे नेते अ, सुनील मदनुरे सर. अ, सर नमस्कार.
नमस्कार.
अ, आपल्या सर्वांनाच माहिती आहे, सध्या सर्वत्र फक्त नगरपंचायत आणि नगर परिषद निवडणुकीची चर्चा सुरू आहे. तर अ, शिवसेना अ, शिंदे गट या निवडणुकीत स्वबळावर लढतोय की युती करण्याची अ, तुमची चर्चा सुरू आहे?
आमची चर्चा अशी होती की आम्ही स्वबळावर तर निवडणूक लढवणारच आहोत आणि आता आमच्याकडे नगराध्यक्षपदाचा उमेदवार आहे, सोबत आमच्याकडे पंधरा ते सतरा नगरसेवक पदाचे उमेदवारसुद्धा आहेत.
हं. बर.
पण अशी चर्चा सुरू होती की आमची युती भाजप किंवा राष्ट्रवादी यांच्यासोबत होण्याची शक्यता आहे.
हं. ओके. हं.
आता पाहूया नेमकं काय होईल, कारण राष्ट्रवादीने त्यांचे उमेदवार जे आहेत ते ऑलरेडी दिलेले आहेत आणि भाजपसोबत जे आहे आता चर्चा माझा बोंढारकर साहेबांची ह्या विषयावर चर्चा झालीच होती.
हं. बरोबर आहे. हं.
कालच मी त्यांना फोन लावला होता, त्यांनी सांगितलं की आपण एक दिवस ह्याच्यावरती वेट करूया आणि मग आपण ठरवूया, कारण आता फॉर्म भरण्यासाठी नेमके दोन ते चार दिवस शिल्लक आहेत आणि that's before आपल्याला उमेदवार द्यायचे, स्वतंत्र लढवायचं, तर मॅक्झिमम आमचा आग्रह असा असेल की आम्ही आमची निवडणूक आम्ही शिवसेना शिंदे गट ही स्वतंत्रच लढेल, कारण आमच्याकडे आज उमेदवार आहेत, नगराध्यक्षपदाचा पण उमेदवार आमच्याकडे आहे आणि नगरसेवक पदाचे पण उमेदवार आहेत आणि आमचं वातावरण आत्ताच्या घडीला एकदम चांगलं आहे शिवसेना शिंदे गटाचं.
अच्छा. हं. हं. बरोबर. ओके. हं. हं. अच्छा. हं.
मग आमची तयारी तर असेल स्वबळाचीच, तरी वर पक्षश्रेष्ठी आता काय त्याच्यावरती निर्णय देतील, आम्ही त्या तो पण त्यांचा निर्णय घेऊन आणि मग पुढची आम्ही आता या पद्धतीने वाटचाल करणार आहोत.
ओके. अ, शहरात अशी चर्चा सुरू आहे की अ, आमदार जरी भाजपाचे असले तरी त्यांच्याकडे उमेदवारांची संख्या कमी पडत असल्यामुळे भाजप अ, राष्ट्रवादी अजित पवार गट असो किंवा तुमचा शिवसेना शिंदे गट असो यांच्याशी अ, युतीबाबत चर्चा करतोय, तर याबाबत तुम्ही काय बोलाल?
हा, युतीसोबत आमचं बोलणं झालं होतं त्या विषयावर, पण त्यांच्याकडे उमेदवार कमी आहेत का जास्त आहेत असं आत्ताच काही म्हणता येणार नाही, कारण भाजप खूप मोठा पक्ष आहे आणि त्यांच्याकडं उमेदवार कमी असतील असं आपण गृहीत धरू नाही शकत.
हं. हं.
हां, कारण कसं आहे, आमच्या तिन्ही पक्षाची युती वरती आहे, आणि आता राहिली ही न नगर परिषदेची निवडणूक, ही असते कार्यकर्त्याची निवडणूक.
हं.
प्रत्येकाला नगरसेवक व्हायची इच्छा असते, कोणाला नगराध्यक्ष व्हायची इच्छा असते.
बरोबर.
मग आता ही जी निवडणूक होईल तर ही मैत्रीपूर्व निवडणूक होईल.
हं.
तिन्ही पक्षाची आमची जे निवडणूक होईल ती मैत्रीपूर्वक होईल.
हं.
युती झाली किंवा न झाली त्याचा काही विषय इथे येणार नाही.
हं.
जर युती झाली तर ठीक आहे, नसेल तर तिन्ही पक्ष स्वतंत्र लढतील या ठिकाणी.
बरं. पण जर समजा युती झाली तर त्यानंतरचं चित्र काय असेल? कारण मग जागांसाठी थोडीफार तडजोड करावी लागते. तुमच्याकडे तुम्ही म्हणताय की तुमच्या पक्षाकडून नगराध्यक्ष पदासाठी पण चेहरा आहे, तर मग तो तुम्हाला मागे घ्यावा लागेल, याबाबत तुम्ही काय बोलाल?
कसं आहे, तयारी तर आमची नगराध्यक्षपदाची ऑलरेडी त्या ठिकाणी सुरूच आहे.
हं.
पण आता तो मागं घ्यायचा किंवा मग आपण जागा लढवायची हे आमचे पक्षश्रेष्ठी आमदार हेमंत पाटील आहेत, आमदार बोंढारकर आहेत, कल्याणकर आहेत, तर हे त्या ठिकाणी ठरवतील की आपल्याला नेमकं काय करायचं आहे.
हं. हं. बरं.
आज आमची भूमिका अशी राहील की त्यांनी जर आम्हाला सांगितलं की तुम्ही लढा तर आम्ही शंभर टक्के लढू.
हं.
आमचे पंधरा ते सतरा जागा आम्ही शंभर टक्के लढू आणि जिंकून पण आणू आणि नगराध्यक्षासाठी पण आम्ही एकदम चांगली फाईट देऊ आणि आमचा उमेदवार निवडून कसा आणायचा त्याची आमची आखणी चालू आहे. आमचं काम त्या माध्यमातून सुरू आहे. आणि आम्ही आमचा चेहरा तुम्हाला तर माहीत आहे, शिंदे साहेबांमुळं आज नुसतं महाराष्ट्रात नाही तर देशात शिंदे साहेबांचं नाव आहे, जगात त्यांचं नाव आहे.
हं.
कारण त्यांनी असं जे कार्य केलेलं आहे, लाडक्या बहिणी आज सर्व शिंदे साहेबांना या ठिकाणी प्रेम देतात.
हं.
का देतात? किंवा मग सामान्य माणूस असेल, सामान्य शेतकरी असेल, सामान्य व्यक्ती असेल, आज शिंदे साहेबांना डायरेक्ट भेटू शकतो.
हं.
ते शिंदे साहेबांची ताकद आहे आणि आम्ही शिंदे साहेबांची ताकद आमच्यासोबत असल्यामुळं आम्ही निश्चित देगलूरच नाही तर महाराष्ट्रामध्ये नगर परिषद असेल, जिल्हा परिषद असेल किंवा पंचायत समिती असेल, आम्ही सगळ्यात चांगल्या जागा शिवसेनेच्या निवडून आणू.
बरं. तर मग नगर परिषदेसाठी तुमच्या पक्षाकडून कशा प्रकारे तयारी केली जाते? तुमची रणनीती काय आहे?
आता आमची रणनीती अशीच आहे की आम्ही सध्या डोर टू डोर भेट देतोय.
हं.
प्रत्येक माणसाच्या घरी आम्ही भेट देतोय. प्रत्येक म्हणजे आम्ही काय केलो हे आम्ही लोकांना सांगतोय आणि आमचं जे संघटन आहे मजबूत संघटन आहे आणि आमच्या संघटनाच्या जोरावर आम्ही निश्चित चांगल्या जागा देगलूर नगर परिषदेच्या, आज तर मी देगलूरसाठी बोलतोय कारण मी जिल्हा प्रमुख आणि महाराष्ट्राचा उपाध्यक्ष असे दोन पदात माझ्याकडे आहेत. बांधकाम कामगार सेनेचा जिल्हा प्रमुख, वाहतूक सेनेचा महाराष्ट्राचा उपाध्यक्ष असे दोन पदं आहेत. तर ह्या पदाच्या माध्यमातून मी आपल्याला एवढं सांगू इच्छितो की आपल्याला निश्चित शिंदे गटाची ह्या ठिकाणी चांगली जागा येताना आपल्याला निश्चित दिसतील.
बरं. पण आता तुम्ही म्हणताय की विजयाची तुम्हाला हमी वाटते, परंतु आपण जर मागच्या निवडणुकीत पाहिलं, दोन हजार सोळाच्या निवडणुकीत काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीवर होते नगरसेवकांच्या संख्येबाबत आणि शिवसेना पक्षाला जस तसं पाहिलं तर जागाच नव्हती. तर मग त्या निवडणुकीनंतर आता जो मध्ये कालावधी गेला त्यात शिवसेना शिंदे गटाचं देगलूर शहरात कशा प्रकारे लोकांच्या मनात चित्र उभा झाले आणि त्यावर तुम्हाला काय वाटतं की शिवसेनेला यंदा किती जागा मिळू शकतात अंदाजे?
शिवसेना शिंदे गटाला निश्चितच चांगल्या जागा मिळतील. आज मी तुम्हाला काही फिगर त्याची काही सांगणार नाही, पण आता आमची तयारी चालू आहे आणि काही दिवसापूर्वीच ह्या ठिकाणी बैठक झालेली आहे. या ठिकाणी आमचे सर्व आमदार साहेब आले होते, त्यानंतर बालाजी पाटील खतगावकर साहेब हे सुद्धा या ठिकाणी आले होते आणि त्यांचं लक्ष देगलूर तालुक्यावर आहेच. आणि त्या माध्यमातून आता आपण पाहू शकता की आमच्या एक ते दोन दिवसामध्ये परत एक बैठक होण्याची शक्यता आहे आणि त्या बैठकीच्या माध्यमातून आम्ही निश्चित आपल्याला एवढीच हमी देऊ इच्छितो की चांगल्या जागा हे शिंदे गट निश्चित जिंकून येईल.
बरं. एकीकडे शिंदे गटाची जोरदार तयारी सुरू आहे नगर परिषदेत चांगल्या मतांनी निवडून येण्यासाठी, परंतु दुसरीकडे आपण चित्र पाहतोय तर शहरात जो उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आहे त्यांना उमेदवारच मिळत नाहीये, त्यांच्याकडे लोकांची कमी आहे, अनेकांनी इतर पक्षांमध्ये प्रवेश केलाय. तर सध्या पक्षाच्या परिस्थितीबद्दल तुम्ही काय बोलाल?
शिंदे गटाचं कसं आहे माहीत आहे का, कारण शिंदे गटामध्ये एकतर नेते आहेत, इथल्याच नेत्यांनी तिथला पक्ष संपवलेला आहे असं ते म्हणतायत, आम्ही नाही म्हणत.
हं.
आम्ही आमचं काम करतोय. कारण त्यांनी जर लोकांमध्येच गेले नाहीत तर त्यांचा पक्ष कसे वाढेल?
हं.
त्यांच्या लोकात काहीच नाही. लोकां लोकांमध्ये जनमानसात प्रतिमा असली पाहिजे आणि त्यांच्या पक्षाची प्रतिमा ह्या तालुक्यात तर काही दिसत नाही, पण शिंदे गटाची जी प्रतिमा आहे एकदम चांगली आहे.
हं.
लोकांमध्ये आम्ही मिसळतो, लोकांची कामं करतो. त्यांनी ते ठरवावं की त्यांना उमेदवार का मिळत नाहीत. इथं कुठेतरी त्यांची मला तर वाटते ठीक आहे, आम्ही अपोजमध्ये आहोत, ते आमच्या विरोधात लढतात, आम्ही त्यांच्या विरोधात लढू, पण त्यांनी जनतेत गेलं पाहिजे, काम केलं पाहिजे, तरच तुमचं नाव होतं. अदरवाईज तुम्ही जनतेतच नाही गेलात, जनतेचे कामच नाही केलं, आपलं पद कशासाठी असते?
हं.
आज मी पत्रकार आहे आणि मी जिल्हा प्रमुख आणि महाराष्ट्राचा उपाध्यक्ष नात्यानं एक गोष्ट सांगू इच्छितो या ठिकाणी की प्रत्येकासाठी इम्पॉर्टंट गोष्ट आहे. आपण पद का घेतो? आपल्या पदाचा उपयोग काय? आपल्या पदाचा उपयोग जनतेसाठी असतो. जनतेच्या माणसाचा कुठलंही काम जर तुमच्याकडे पडलं तर तुमची ती काम करण्याची ताकद तुमच्याकडे पाहिजे. तुम्ही त्याचा जर प्रश्न नाही सोडू शकत तर तुम्ही कुठल्याही पदाला, तुम्हाला पद भेटून पण त्याला तुम्ही त्याला नाही न्याय देऊ शकत.
हं.
बरोबर आहे.
हं.
आपण जर्नलिस्ट आहोत, आपण पत्रकार आहोत. जर आपण एखाद्याची एखाद्यावर अन्याय झाला आणि त्याची जर आपण वाचा वाचा नाही फोडू शकलो तर आपण पत्रकारिता पण काही कामाची नाही.
हं.
तसंच मी पत्रकार पण आहे आणि नेता म्हणून पण ह्या गोष्टी, आणि आमचं शिंदे गट जे आहे आमचा काम करणारा पक्ष आहे. आपण कुठेही जा महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये जा, आज भारत देशामध्ये शिंदे गटाच कुठेही तुम्ही काम पडलं आणि एखादा व्यक्ती अनोळखी पण असेल तरी त्या ठिकाणी असं काही पाहिलं जात नाही आमच्याकडं.
हं. हं.
जात पात धर्म आमच्याकडं काहीच नाही.
हं.
एखादा व्यक्ती आला आणि आम्हाला काम सांगितलं तर निश्चित त्याचं महाराष्ट्रात नाही देशात काम शिंदे गट आमचे नेते शंभर टक्के करतात.
हं.
म्हणून आज आम्ही जे आहोत, आमचं जे नाव आहे शिंदे गटाचं महाराष्ट्रात देशामध्ये, ते एकमेव कारण आहे की फक्त कामामुळं आम्ही शिवसेना ओळखली जाते.
हं.
ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण करणारे आम्ही लोक आहोत.
हं.
आणि बाकीचे लोक काय करतील आम्हाला माहिती नाही, पण आम्ही तर परफेक्ट लोकांची कामं करण्यासाठीच ह्या ठिकाणी शिवसेनेचा जन्म त्याच्यासाठी झालेला आहे.
बरं. अ, तुम्ही सांगितलं की शिवसेना शिंदे गटाकडून सध्या पंधरा ते सतरा उमेदवार अ, निश्चित झाले आहेत एक प्रकारे, परंतु इनकमिंगची आणखी शक्यता आहे का?
हा, इन्कमिंगची शक्यता आहे. काही लोक अजून आमच्याकडं प्रवेश करणार आहेत. मी जस्ट आत्ता जाऊन आलो आपण येण्याच्या पूर्वीच. काही लोकांचा प्रवेश कदाचित होईल अजून याच्या माध्यमातून. आणि पक्ष कशा पद्धतीने अजून मोठा करता येईल, जिल्हा आता तर जिल्ह्यात आमची खूप चांगली ताकद आहे. चार आमदार आमच्या जिल्ह्यामध्ये आहेत, स्ट्रॉंग लोक आहोत सध्या आम्ही. उत्तर दक्षिण आमच्याकडेच आहे, हदगाव आमच्याकडेच आहे, हेमंत पाटील आहेत, असे चार आमदार ह्या ठिकाणी आहेत. आता स्ट्रॉंग आहे, पण अजून ह्याच्या माध्यमातून आम्हाला खूप पक्ष तळागाळात पोहोचवायचा आहे. आता तर जनमानसात आमची प्रतिमा अजून चांगली चांगलीच आहे, ऑलरेडी पहिल्यापासून चांगली आहे, पण अजूनसुद्धा आम्हाला एकदम खूप डोर टू डोर काम करायचं आहे. जर काही उणीवा असतील आमच्याकडे तर आम्ही ते भरून काढण्याचा निश्चितच प्रयत्न करू.
अ, तर आपण पाहिलं अशा प्रकारे शिवसेना शिंदे गटाकडून देगलूर शहरात नगर परिषदेला जास्तीत जास्त जागा मिळवण्यासाठी जोरदार तयारी सुरू आहे. अ, पक्ष स्वबळावर लढेल की अ, भाजप किंवा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटासोबत युती करेल याबाबत अ, अजून निर्णय निश्चित झाला नसला तरी येत्या काही दिवसातच अ, चित्र लवकरच स्पष्ट होईल असं त्यांनी सांगितलं आहे. अ, आमच्या चॅनलवर देगलूर शहरातील अपडेट्स जाणून घेण्यासाठी अ, चॅनलला सबस्क्राईब करा. पाहत रहा Azad Marathi.